मुंबईचा महापौर हा भाजपचाच होणार असल्याची माहिती आहे. शिंदेच्या शिवसेनेनं कितीही दबावतंत्र वापरलं तरीही महापौर भाजपचाच होणार. महापौर पदाची कोणतीही तडजोड होऊ शकत नाही. महापौर पदाची तडजोड होऊ शकत नाही अशी भूमिका घेण्याचे दिल्ली नेतृत्वानं आदेश दिलेले आहेत. अधिकची माहिती देत आहेत प्रतिनिधी सुशांत सावंत. सुशांत.
विक्रांत, आपण जर बघितलं असेल तर मुंबईमध्ये भाजप जो आहे तो सर्वात मोठा पक्ष बनलेला आहे आणि यामुळे मुंबईचा महापौर हा भाजपचाच होईल अशी स्पष्ट भूमिका आता केंद्रीय नेतृत्वाने घेतलेली आहे. आपण पाहिलं असेल तर एकनाथ शिंदे यांची शिवसेना सध्या दबाव तंत्र वापरताना पाहायला मिळत आहे. अडीच अडीच वर्षाचा महापौर पदाचा फॉर्म्युला ठेवावा अशी मागणी जी आहे ती एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून केली जाते. मात्र भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वानं आणि दिल्ली नेतृत्वानं त्याला स्पष्टपणे नकार दिलेला आहे. मुंबईत महापौर हा भाजपचाच होईल आणि हे भाजपचं स्वप्न आहे. गेली अनेक वर्ष मुंबईत महापौर बसवावा हे भाजपचे स्वप्न होत आहे आणि हे स्वप्न आता सत्यात उतरताना पाहायला मिळत आहे आणि याचमुळे कोणतीही तडजोड केली जाणार नाही. मुंबईमध्ये भाजपचाच महापौर बसेल असा विश्वास देखील केंद्रीय नेतृत्वाने व्यक्त केलेला आहे. विक्रांत.
धन्यवाद सुशांत दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.